नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे तुकाराम नगर या ठिकाणी आहोत. अनेक ठिकाणी मावळ तालुक्यातून काही कॉल्स येतात. उदाहरणार्थ आपल्या परिसरात साप आहे किंवा आपल्या परिसरात बिबट्याचं काही चिन्ह दिसतंय किंवा काही तसा सदृश प्राणी दिसतोय, तर त्या ठिकाणी फॉरेस्टर ऑफिसरसोबत जी संस्था त्या ठिकाणी प्रथम पोहोचते ती म्हणजे तळेगाव दाभाडे परिसरात असणारी वन्यजीव रक्षक मावळ संस्थापक निलेश गराडे यांची टीम. त्यांनीच वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची स्थापना केलेली आहे. सध्या मावळ तालुक्यात त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. कोणाच्याही घरी साप निघो किंवा कोणताही वन्य प्राणी असो, त्यावेळेस एखादा कॉल येतो आणि ताबडतोब ग्रुपमध्ये जे काही सभासद आहेत त्या ठिकाणी जाऊन ते प्राण्यांची ती सुटका करणे किंवा त्यांना ताब्यात घेऊन सुखरूप जंगलात सोडणे ही त्यांच्याकडनं कामे होत असतात. आज आत्ता आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे आहेत. आज 21 ऑक्टोबर 2025 त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे. आपण त्यांची एक विशेष मुलाखत घेत आहोत. तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत अनेक सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तींच्या निवासस्थानी जाऊन आपण त्यांचे जे काही संघर्ष आहे तो सुद्धा आपण अनेक ठिकाणी उलगडलेला आहे. आज सुद्धा त्यांचा एक संघर्ष, वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची एक ओळख आहे, परंतु त्यामागचं वन्यजीव रक्षक मावळ संस्था कशी घडली याबाबतची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख सांगावी. आपण सर्व मावळ तालुका आपल्याला ओळखतो, तरी सुद्धा आपल्या तोंडाने ओळख द्यावी. काय सांगाल आपण?
नमस्कार. माझं नाव निलेश संपतराव गराडे.
बरं.
मी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. तळेगाव दाभाडे वृक्ष प्राधिकरण समिती सदस्य आहे.
बरं.
तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्ण कल्याण समिती सदस्य आहे.
बरं. आपला जन्म कुठे झाला?
माझा जन्म तळेगाव दाभाडे येथे तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये झालेला आहे.
बरं. शालेय शिक्षण कुठे झाले?
माझं शालेय शिक्षण पण तळेगाव दाभाडेच झालं. माझं चौथीपर्यंत शिक्षण नथुबा वेगळे शाळेत झालेलं आहे आणि पुढील शिक्षण माझं परांजपे नूतन महाराष्ट्र विद्यामंदिर.
बरं. आता वन्यजीव रक्षक मावळ संस्था संपूर्ण मावळ तालुक्यात असंख्य काम करत आहेत, तर आपण त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल? कधी संस्था स्थापन झाली, काय बोलाल त्याच्याबद्दल?
वन्यजीव रक्षक मावळ संस्था ही 2010पासून कार्यरत आहे.
बरं.
2017 साली आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
बरं.
आणि आपण सर्प पकडायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला एक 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 नवीन आयडिया झाल्या. तळेगाव दाभाडेतच फक्त सर्पमित्र काम करत होते. तळेगाव दाभाडेच्या बाहेर सर्पमित्र असायचे, पण त्यांना काही त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज जास्त नव्हतं की बाबा कसं करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे आणि संस्थेचे कसं अटॅच व्हायला पाहिजे.
बरं. बरं.
मग आपण मी पूर्वी तळेगाव दाभाडे फ्रेंड्स ऑफ नेचरमध्ये काम करत होतो.
बरं.
फ्रेंड्स ऑफ नेचरमधून काही कारणास्तव मी बाहेर निघालो, माझ्या वैयक्तिक कारणासाठी.
बरं.
तर मी बाहेर निघाल्यानंतर मी स्वतंत्र संस्था स्थापन करायला ठरवलं. मग मी तालुक्यातील 22 सदस्य एकत्र येऊन, मी 22 जण एकत्र आल्यानंतर आम्ही एक छोटी संस्था काढायचं ठरवलं किंवा संस्था करायची संस्थेचं नाव काय द्यायचं काय नाही असं बरीच चर्चा चालली होती. आपण म्हटलं वन्यजीव रक्षक पुणे केलं होतं, पण वन्यजीव रक्षक पुणे रजिस्ट्रेशन न मिळाल्यामुळे वन्यजीव रक्षक मावळ केलं. मावळ तालुक्यासाठी आपण संस्था काढली होती.
बरं, आता ही संस्थेची सुरुवात आहे याचं काहीतरी कारण असेल. एक बालपणीची काय तुम्हाला आठवण सांगता येईल का की तुम्हाला प्राण्यांची आवड नक्की कशी लागली? अनेक लोकांना असं वाटतं की साप जरी पाहिला तरी आपण घाबरगुंडी होती, परंतु तुम्ही सहजरित्या तो साप कोणताही असो, म्हणजे ते अजगर असो, नाग असो, घोणस असो, आपले जे सहकारी मित्र किंवा आपण स्वतः, तर आपण ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचून ते कलेक्ट करता. तर नक्की सुरुवात कशी झाली?
बरोबर ना. मला लहानपणापासून प्राण्यांचे, मी घरी मांजर, कुत्रा हे असायचं. घरी पोपट होता आमच्या बरेच वर्ष.
बरं
घरासमोर ढाबळ कबूतर असायचे, पकडणे वगैरे हे सगळं काही ना काही चालू असायचं. वेळोवेळी आपल्या झाडावर चढणे, कुठं मांज्यामध्ये कुठला पक्षी अडकला तर आपण झाडा चढायची आवड असल्यामुळे लोक फोन करायचे, तू ये झाडा चढून ते एखादा पक्षी आहे, कावळा किंवा बगळा, जे काही पक्षी बगळा झाडावरती अडकला असेल तर आम्ही झाडा चढायला एक्सपर्ट असल्यामुळे आम्हाला बोलून घ्यायचे की नाही तुम्हीच वर चढा आणि ते काढून घ्या.
बरं
मग असे पक्षी काढून देणं, हे करणं, मग त्याच्यात हळूहळू आपलं त्यात आवड निर्माण झाली की आपण प्राणीमित्र. मग काही बिझनेसमध्ये मी लॉस झाला होता, मग थोडे दिवस घरीच असतो, मग काहीतरी करायचं म्हणून आमच्या घरी साप निघाला. त्यावेळेस किरण मोकाशी साप पकडायला आले, मग त्यांच्यावर साप पकडायची इच्छा व्यक्त केली. ते म्हणले तू आमच्याकडे ये, आम्ही शिकवतो.
बरं
मग संजय नाईक, किरण मोकाशी आणि संजय निकाळजे आणि शैलेश जाधव या तिघा चौघांनी मला साप पकडायला शिकवलं चांगलं.
बरं. आता प्राणी आपण मग अशी एक पक्षाचा उल्लेख केला, आपण पक्षी पोपटपासून सुरुवात केली, ती नक्की काय कहाणी होती, काय सांगाल त्याच्याबद्दल, आठवण काय सांगाल?
पोपट आम्ही लहान असताना, आम्ही सहावी सातवीला असताना संग्राम जगताप जे आहेत तळेगावचे, ते आम्ही शेजारी शेजारी राहायचो पूर्वी.
बरं
ते डेपोत, त्यांचे वडील डेपोत असल्यामुळे त्यांच्या डेपोत जाणं येणं सारखं असायचं, त्यांचं रेशनिंग आणणे वगैरे.
बरं बरं
तर ते तिकडे डेपोत गेले असताना त्यांना कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये 3-4 पक्षी दिसले, ते कुत्रे गेले तर त्यातले 2-3 पक्षी कुत्र्यांनी मारून टाकले. ते एकच हातात पक्षी, छोटंसं पिल्लू होतं, त्याच्यावरती काही अंगावर केस नव्हतं, काही नव्हतं. तर तो हातावरती घेऊन आला आणि कुत्रे मारू असल्यामुळे तो म्हणला की नाही आता तो घेऊन आला, त्याला काही करायचं माहीत नाही. तर आईने विचारलं काय आहे बाबा, तर तो म्हटलं पक्षी आहे, पोपटा का दिसतोय, पोपट आहे का माहीत नाही, पण त्याच्या अंगावरती केस नव्हते, काही नव्हते. मग आई म्हणली आम्ही सांभाळतो. मग आई घरच्यांनी, आईनी, आमच्या बहिणींनी, आम्ही सगळ्यांनी त्याला कापसाने दूध पाजून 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 त्याला थोडंसं मोठं केलं. मग त्याच्या अंगावरती केस यायला लागले, मग तो पोपट हे कळलं की हा पोपट आहे. पण त्याला आमचा एवढा लळा लागला तर आमच्याबरोबर जेवण खावण, आमच्या घरात ताटातच खाणं, सगळं असं कसं असायचं. मांजर, पोपट आम्ही सगळे एकत्रच बसायचो.
बरं. आता ही जी लहान पोपटाच्या पिल्लापासून जी सुरुवात झाली, आता आपण असंख्य साप पकडले, साधारण वन्यजीव रक्षक मावळ संस्थेने पूर्ण टोटल एक अंदाज किती साप पकडले असतील आणि किती प्राण्यांना किंवा त्यांना जीवनदान दिलं असेल, काय सांगाल?
वन्यजीव रक्षक मावळ संस्थेने आत्तापर्यंत 20 ते 25 हजार साप पकडून त्याच्या आधीपासून मुक्त केलेले आहेत.
बरं. आणि काही दुसरे वन्य प्राणी जसं समजा तरस आहे किंवा असं काही दुसरा प्रकार?
भरपूर भरपूर. आत्तापर्यंत आपण संस्थेने बिबट्याची पिल्लं जी आहेत ती ऊसतोड कामगारांना सापडलेली. आत्तापर्यंत 13 पिल्लांना आपण परत त्याच्या आईच्या स्वागतमध्ये रियुनियन केलेले आहेत.
बरं
आत्तापर्यंत आपण 3 बिबटे पकडलेले आहेत.
बरं बरं. आता वन्यजीव रक्षक मावळ संस्थेबद्दल आपण थोडक्यात, परंतु आपल्या संघर्षाचा काळ होता, जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही कुठेतरी लॉस झाले बिझनेसमध्ये, मग त्यावेळेस तुम्हाला असं कसं वाटलं, म्हणजे संघर्ष करावा किंवा आपण असं काहीतरी आपला एक टप्पा येत असतो माणसाच्या आयुष्यात, प्रत्येक आयुष्यामध्ये, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक टप्पा असतो की त्या ठिकाणी आपण कुठेतरी हरतोय असं वाटत असतं, तर त्यावेळेस तुम्ही एक नवीन उमेद घेतली, त्यावेळेस तुमच्या पाठीशी कोण उभं होतं, काय सांगाल?
नाही, पाठीशी आपले मित्रमंडळ सगळेच उभे होते.
बरं
आपल्या सर्व मित्रमंडळांनी भरपूर सहकार्य केलं.
बरं
आणि ज्यावेळेस मी काही बिझनेसमध्ये लॉस झालो त्यावेळेस मी सगळं विकून पण थोडंफार आहे, पण असं काही लोकांनी मला मुलांनी सहकार्य केलं भरपूर. तुम्हाला जे पाहिजे ते काय काय परत धंदापाणी चालू कर. त्याच्या हिशोबाने आपण हळूहळू हळू परत नवीन नवीन बिझनेसमध्ये आलो. आपण प्राणीमित्र सर्पमित्र समाजकार्य करत, समाजकार्यातनं पण करता करता आपल्याला लोकांनी भरपूर कामं दिली. कामातनं आपण आता व्यवस्थित चालू आहे.
बरं. आता काही ठिकाणी समजा काही व्यक्ती पाण्यात बुडतात, त्या ठिकाणी सुद्धा आपण रात्री बेरात्री अनेक ठिकाणी मदत केलेली, तर त्याच्याबाबत एखादी काय आठवण सांगू शकाल का?
आता आपल्याला वन्यजीव रक्षण संस्थेचं काम करता करता आपल्याला जी तालुक्यातील टीम मिळाली तर प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत होता. तसं शिवदुर्ग मित्र लोणावळा हे दरी खोऱ्यात काम करत असल्यामुळं आपल्या त्या संस्थेबरोबर पाण्यातले रेस्क्यू करायची आपल्याला आवड आहे. आपल्याला मी स्वतः स्विमर चांगला असल्यामुळे मला त्यात आवड होती. मग त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्याकडे ते शिकलो आणि आता मग वॉटर रेस्क्यूची पण कामं चांगल्या मोठ्या प्रमाणात चालू केलेली. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे अपघात झालेले आहेत. आम्हाला पण नवीन नवीन वेगवेगळे अपघात झाल्यानंतर ते कसे रेस्क्यू करायचे हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे टेक्निक असते. काही ठिकाणी इमर्जन्सी काय आपल्याला जमत नसेल तर आपण शिवदुर्ग मित्र सुनील गायकवाड यांना फोन करून विचारतो, सर कसं करायचं काय करायचं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण टेक्निकल टीमने बरंचसं काम आता आपण बऱ्यापैकी सगळी आपली टीम एक्सपर्ट झालेली आहे.
साधारण मावळ तालुक्यामध्ये पाण्यात पडलेले किती मृतदेह आपण बाहेर काढलेत, एक अंदाज सांगितला तर चालेल.
मावळ तालुक्यात आत्तापर्यंत आपले 200 ते 250 मृतदेह झालेले आहेत बाहेर काढलेले पाण्यातनं.
बरं, तर एवढ्या घटना होतात आहे, तर नक्की आपण मावळ तालुक्यातील नागरिकांना एक तुमच्यातर्फे काय आवाहन कराल की बाबा अशा घटना घडू नये, आपण वारंवार आवाहन करतोय, परंतु आजच्या दिवशी सुद्धा आपण काय आवाहन सांगाल?
की बाबा ज्या ठिकाणी आपल्याला माहिती नाही आहे की काही दरीत दरी खोल आहे, पाण्याचा खोल आहे किंवा आपल्याला पोहता येत नाही. काही लोक काय असतात की स्विमिंगला आजकालची जी पिढी आहे हे स्विमिंग पूलमध्ये पोहत असतात. स्विमिंग पूल सध्याचे झालेले 5 फुटाचे आणि कुठेही पोहत पोहत गेलं तरी पुढे जाऊन ते पाय टेकवायची त्यांना सवय लागलेली असते.
बरं बरं बरं
आणि धरणात किंवा नदीत गेल्यानंतर तुम्ही खोलीचा अंदाज नसतो आणि काही ठराविक अंतर गेलं तर तुम्ही पाय टेकवायचा प्रयत्न केला तर खाली खोल किती असते हे माहीत नसतं आणि त्यामुळे बरेच जणांचा बुडून मृत्यू होतो. काही ठिकाणी बाबा उत्खनन केलेलं असतं तलावामध्ये, JCB पोकलेनच्या साहाय्याने माती काढलेली असती, तर काही ठिकाणी सरळ चालत चालत गेलं की अचानक खड्डा असतो. धरणाच्या नदीच्या पट्ट्यामध्ये किंवा धरणाच्या पट्ट्यामध्ये उत्खनन खाणीचं केलेलं असतं की एक ठराविक अंदाजावर त्यांनी खाणीचं दगड काढलेला असतो की तलावाच्या बांधकामासाठी, आणि तो एवढे खोल असतं की 100 फूट, 150 फूट, 200 फूट खोल असतं.
बरं
न पोहणाऱ्याला अचानक चालत चालत गेला आणि अचानक जर तो खड्ड्यामध्ये गेला तर तो खाली किती खोल हे माहीत नाही. त्यामुळे असे बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. की पावसाळ्यात शेवळ तयार होतं, म्हणजे हिरवं गवत असतं आणि त्याच्यावरती ते वाळून गेल्यानंतर तसंच राहतं आणि पावसाळ्यात त्याचं परत शेवळ तयार होतं आणि पाय घसरून बरेच जण पडतात, काही सेल्फीच्या नादात पडतात.
बरं बरं. आता आणखी एक प्रश्न आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचं आपलं नाव आहेच, परंतु सध्या सभासद किती आहेत आणि याच्यात कोणाचे नाव वगैरे सांगता येईल का आपल्या, कोण कोण टीममध्ये आपल्या?
आपल्या संस्थेमध्ये 200 ते 250 सदस्य आहेत तालुक्यामध्ये, तालुक्यात पिंपरी चिंचवड, चाकण सगळं धरून.
बरं बरं
आणि ठराविक म्हणजे बोलायचं तर आम्ही 22 जणांची टीम केली होती. तर सर्वप्रथम आता आपले अध्यक्ष आहेत अनिल वांद्रे, गणेश निसाळे, जिगर सोलंकी आहे, भास्कर माळे मामा आहेत, गणेश गायकवाड आहे, विनय सावंत आहे, शुभम काकडे, तुषार सातकरे, नीलम उपाध्याय, भरपूर असे असं सांगण्यासारखे भरपूर आहे.
बरं
सागर कवळेकर आहे,
बरं.
संकेत दैतुले, नयन कदम, रोहन ओवाळ, नक्की दौंडकर, मावळ पवनार, म्हणजे प्रत्येक एरियामध्ये नवीन नवीन मुलं भरपूर आहे.
हे संपूर्ण टीम संपूर्ण मावळ तालुक्यात काम करतात.
200-250 जास्त सदस्य आपलं काम करत असतात.
आत्ता आपण वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे यांच्याशी अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त एक विशेष अशी मुलाखत घेतली. त्यांचं एक थोडक्यात बालपण म्हणा किंवा त्यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची सुरुवात कशी केली आणि प्राण्यांची पशुपक्ष्यांची आवड कशी झाली हे देखील आपण त्यांच्या शब्दात जाणून घेतलं. सर नमस्कार, खूपच छान आपण माहिती दिली आहे आणि तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत आपले एक धन्यवाद आणि आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद. तुम्हाला पण आपल्या तळेगाव टाईम न्यूज चॅनलला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.